नमस्कार. अ, आजची व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे, कारण ह्याच्यामुळे तुमचे लाखो नाही तर करोड रुपये वाचणार आहेत. अ, साधारणतः ही गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात होते, त्याच्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ संपूर्णतः ऐका, नक्कीच तुमचा ह्यामधून खूप सारा फायदा तर होईलच आणि भविष्याच्या दृष्टीने ही फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर आज आपण ज्या केस स्टडीबद्दल बोलत आहोत ही साधारणतः माझी मुंबईतली केस स्टडी आहे. अ, तुम्ही जेव्हा एखादं घर घेता त्यावेळेला तुम्ही कोणत्या तरी एजंटच्या ऑफिसमध्ये, बिल्डरच्या ऑफिसमध्ये किंवा प्रॉपर साईट व्हिजिट वगैरे करता. अशा वेळेला तुम्हाला काय सांगितलं जातं की हा दरवाजा पूर्व पश्चिम आहे. का सांगितलं जातं? कारण ती जी गोष्ट आहे की तो फ्लॅट आहे, ती जागा ही विकली जावी. ते जर तसं सांगितलं नाही तर लोकं घेणारच नाहीत, कारण त्यांना लोकांना त्यांनासुद्धा माहिती आहे की उत्तर दक्षिण सांगितलं, दक्षिणमुखीला लोकं फ्लॅट घ्यायला घाबरतात. त्याच्यामुळे बऱ्याचदा तुम्हाला पूर्व पश्चिम आहे म्हणून सांगितलं जातं. मुळात कुठलीच दिशा वाईट नाही आहे, सर्व दिशा चांगल्या आहेत. जसे की पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या ज्या महत्त्वपूर्ण नाईंटी डिग्रीवरती ज्या दिशा आहेत ह्या खरं तर खूप चांगल्या आहेत. अ, ज्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या ज्या दिशा आहेत, ईशान्य, नैऋत्य, आग्नेय, वायव्य, बहुधा ह्या ठिकाणी बऱ्याच अ, त्रास त्या घरामध्ये पाहायला मिळतो. पण अ, जेव्हा तुम्हाला घर विकलं जातं अ, कोणत्याही ग्रुपकडून, त्यावेळेला अ, पूर्व पश्चिम आहे असं सांगितलं जातं. अर्थात त्यांचासुद्धा हा सेलचा भाग आहे, त्यांचे इन्व्हेस्टमेंट असतात, त्यांना कुठेतरी सेल करायचं आहे. पण तुमच्या हातामध्ये हा फार महत्त्वपूर्ण निर्णय असतो की तुम्ही तो घर घ्यावं की ना घ्यावं. वास्तुशास्त्र खूप छान काम करतं ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीने एखादी गोष्ट स्टार्टपासून करता. तुम्ही एखादं घर घेतलं, त्याच्यानंतर त्यामध्ये उपाय करणं हा पुढचा भाग झाला. पण जर समजा तुम्ही घर घेताना जर खूप चांगलं घेतलं तर मग किती चांगला फरक पडेल, त्या संदर्भातली ही व्हिडिओ आहे. साधारणतः बघ, अशा पद्धतीने फ्लोअर प्लॅन असतो किंवा त्या ग्रुपचा एक प्लॅन असतो. तुम्ही ज्या त्या घरात जाता तेव्हा तुम्हाला असं दाखवलं जातं की ही ह्या घरातून बाहेर बघितलं की पूर्व, इथून बाहेर बघितलं की पश्चिम, अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलं जातं. तर अशा वेळेला त्या गोष्टीवरती विश्वास ठेवणं थोडंसं कमी करा, कारण कसं असतं, हा ज्या पद्धतीचा प्रॉपर प्लॅन आहे त्याच पद्धतीने हा एक प्लॅन आहे ज्या पद्धतीने तुमचं इथे समजा इथे हा एंट्रन्स आहे, हा तुमचा हॉलचा पोर्शन आहे, इथे बेडरूम, टॉयलेट अशा पद्धतीचा भाग आहे. मग ज्यावेळेला आपण घर प्रॉपर वेनी पाहतो तर त्यावेळेला आपल्याला तो दरवाजा पूर्व पश्चिम भेटत नाही. मुळात पूर्व पश्चिम असावाच का, तेव्हाच आम्ही घेऊ का? नाही. अशा वेळेला तुमची कुंडली पण तुम्हाला मदत करते, कारण सगळ्यांना सगळ्या गोष्टी सूट होत नाही. प्रत्येक व्यक्ती वेगळा आहे, त्याचे विचार वेगळे आहेत, त्याचं भविष्य वेगळं आहे आणि त्याची करण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. त्याच पद्धतीने तुम्ही कोणता दरवाजा घ्यावा, कारण लक्षात घ्या, दरवाजा हा वास्तुशास्त्रामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के काम करतो. म्हणजे काय, त्या दरवाज्यातून जी एनर्जी आतमध्ये येते. आता तुम्ही म्हणाल सर हॉल आहे, गॅलरी आहे, आउटसाईडला जायचे पण चान्सेस आहेत. नाही, जसं की आपलं शरीर आहे आणि तोंडामध्ये जाण्याची जागा जी आपण अन्न खातो ती इथूनच आहे, त्याच्यानुसार आपलं हेल्थ ठरतं. तसंच आपण श्वास पण घेतो, काना कानातून पण आवाज ऐकायला येतो, पण त्याचा आणि अन्नाचा काही संबंध येतो का? त्याच पद्धतीने तुमच्या घरामध्ये कोणत्या प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी क्रिएट व्हावं हे त्या ठिकाणी असणारा दरवाजा ठरवत असतो. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये उंबऱ्याचं, दरवाजाचं फार जास्त महत्त्व आहे. तुम्ही कधीही ह्यापुढे घर घ्याल त्यावेळेला अशा पद्धतीने तुम्हाला ते ग्रुप जे प्रोजेक्ट हेड करतात ते एजंट किंवा कोणीही प्रॉपर बिल्डर्स ऑफिस हे तुम्हाला हे अशा पद्धतीने देतात. मी असं तुम्हाला अजूनही तेच रिपीट करतोय की दरवाजा घेताना ईस्ट वेस्ट बघून घेण्याऐवजी किंवा उत्तर वायव्य ईशान्य असं घेण्याऐवजी पहिला तो प्लॅन घ्या, तो प्लॅन सेंड करा आणि मग त्यातनं आपण बघूया की तुमच्यासाठी कोणतं चांगलं आहे. कारण हे तर फक्त सेलच करण्यापुरतं त्यांची लिमिटेशन्स असतात की एकदा जर घर विकलं गेलं की त्यांचं काम झालं, पण शेवटी आयुष्यभर तुम्हाला भोगायचं आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये समस्या येऊ नये, आतापर्यंत तुम्ही जे भोगलं ते भविष्य तुमच्या मुलांनी भोगू नये, जर असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही घर घेताना ह्या गोष्टीचा पूर्ण विचार करा. कारण हे मुंबईतलं घर आहे, मुंबईच नाही तर मुंबई, पुणे, नाशिक आता कुठल्याही सिटीमध्ये जा, करोडोंच्या वरती घराची रक्कम गेलेली आहे. जर एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करत असाल तर त्यासाठी सल्ला फार महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही घेतलेला सल्ला तुमचं आयुष्य बदलू शकतो आणि घेतली झालेली चूक ही आयुष्यभर निस्तारावीसुद्धा लागू शकते. सो तुम्ही ह्या गोष्टीचा पुन्हा एकदा विचार करा आणि तुम्हाला नक्कीच याबद्दल काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज करून तुम्ही पुढची माहिती घेऊ शकता. तूर्तास धन्यवाद आणि अशीच छान छान माहिती ह्या चॅनलवर बघायला भेटेल, तर ह्या चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.